वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई महापालिका केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या बंगल्यावर हातोडा टाकण्याच्या तयारीत आहे का असा प्रश्न खरं तर उपस्थित होतोय, कारण नारायण राणे यांच्या जुहूच्या अधीश बंगल्यातील बांधकाम नियमिततेचा अर्ज मुंबई महापालिकेकडून नामंजूर करण्यात आलेला आहे. बांधकाम नियमिततेची योग्य कागदपत्र पुन्हा एकदा सादर करण्यासाठी 15 दिवसांची अंतिम मुदत देण्यात आलेली आहे आणि 15 दिवसानंतर योग्य कागदपत्र सादर न झाल्यास महापालिका कारवाई करणार आहे. CRZ 2 मध्ये अंतर्गत केलेल्या बांधकामाबद्दल कोणतीही माहिती पालिकेला सादर केली नाही आणि सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये अंतर्गत वाढीव बांधकामाचा उल्लेख नसल्याचं देखील पालिकेचं म्हणणं आहे. तर अग्निशमन दलाचं ना हरकत प्रमाणपत्र आहे ना मालमत्ता कर विभागाचं प्रमाणपत्र आहे, त्यामुळे आता महापालिकेनं ही 15 दिवसांची अंतिम मुदत दिलेली आहे. अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुस्मिता, काय अधिक माहिती?
खरं तर मुंबई महानगरपालिकेने यापूर्वी ज्या पद्धतीची नोटीस नारायण राणे यांच्या आधीच बंगल्यावरती बजावलेली होती त्यावरती ते कोर्टात देखील गेलेले होते आणि आता नारायण राणे यांच्या कुटुंबियांकडनं बांधकाम नियमित होणे याकरता जे कागदपत्र सादर केले जातात त्यामध्ये काही त्रुटी आढळून आल्यानं ही कागदपत्र येत्या 15 दिवसामध्ये अंतिम मुदतीच्या आत भरणं आणि सादर करणं नारायण राणे यांच्या कुटुंबियांना बंधनकारक असणार आहे. आणि जर 15 दिवसानंतर कागदपत्र सादर नाही झाली तर थेट कारवाईचा बडगा उचलला जाणार आहे. याचाच अर्थ असा की कदाचित नारायण राणे यांच्या आधीश या बंगल्यावरती मुंबई महानगरपालिकेकडनं हातोडा टाकण्यात येईल. यासाठी मुख्यत्वे CRZ नियमांचं उल्लंघन झालेलं होतं. एका RTIच्या माध्यमातून ही माहिती समोर आलेली होती आणि अग्निशमन दलाने सुद्धा ना हरकत प्रमाणपत्र किंवा मालमत्ता कर विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र अशी वेगवेगळी कागदपत्र जोडून त्याचा पाठपुरावा करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि हे कागदपत्र जोडलेली नसल्यामुळे ही जी परवानगी आहे ही बांधकाम नियमिततेच्या नियमानुसार डावलण्यात आलेली आहे, नाकारण्यात आलेली आहे.
निश्चितच सुस्मिता, मात्र या सगळ्या बांधकामात नेमक्या काय त्रुटी महापालिकेला आढळून आलेल्या आहेत आणि आता किती दिवसांची अंतिम मुदत महापालिकेकडून देण्यात आली आहे?
खरं तर महानगरपालिकेनं 15 दिवसांची अंतिम मुदत ही दिलेली आहे. ज्यावेळेला अनधिकृत बांधकाम केलं जातं त्यावेळेला ते बांधकाम नियमित करून घेण्यासाठी सुद्धा एक पद्धतशीर कारवाई, एक प्रक्रिया असते, ती केली जाते आणि जर ती प्रक्रिया पूर्ण झाली नाही तरच मुंबई महानगरपालिका कारवाई करू शकते. CRZ नियमांचं उल्लंघन हा एक मुख्य महत्त्वाचा मुद्दा होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो प्लॅन मुंबई महानगरपालिकेकडनं मंजूर करण्यात आलेला होता त्या पद्धतीनं घराच्या अंतर्गत काही बदल जे आहे बांधकामामध्ये ते सुद्धा पालिकेच्या अहवालामध्ये आढळून आलेले होते आणि याकरता अग्निशमन दलाचे हरकत प्रमाणपत्र असेल किंवा मालमत्ता विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र असेल, टायटल क्लिअरन्स सर्टिफिकेट अशा अनेक गोष्टी ज्या आहेत या वाढीव बांधकामाच्या बाबतीत महत्त्वाच्या असतात आणि ते कागदपत्र जोडल्याशिवाय नियमिततेच्या अटी ह्या पूर्ण होत नाही आणि म्हणूनच बांधकाम नियमितता न मिळाल्यास या बंगल्यावरती थेट पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून कारवाई सुद्धा केली जाऊ शकते, हातोडा सुद्धा चालवला जाऊ शकतो.
निश्चितच सुस्मिता, अशाच सोबत राहा. आपण पाहतोय मुंबई महापालिका केंद्रीय मंत्री खरं तर नारायण राणे यांच्या बंगल्यावर हातोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण नारायण राणे यांच्या जुहूच्या अधीश बंगल्यातील बांधकाम नियमिततेचा अर्ज हा मुंबई महापालिकेकडून खरं तर नामंजूर करण्यात आलेला आहे. 15 दिवसानंतर योग्य कागदपत्र सादर केली नाही तर महापालिका कारवाई करणार आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. नारायण राणे यांच्या जुहूच्या अधीश बंगल्यातील बांधकाम नियमिततेचा अर्ज मुंबई महापालिकेकडून नामंजूर करण्यात आलेला आहे. 15 दिवसांची अंतिम मुदत महानगरपालिकेकडून देण्यात आलेली आहे आणि 15 दिवसानंतर योग्य कागदपत्र सादर झाली नाहीत तर महापालिका त्यांच्या बंगल्यावर कारवाई करणार आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. एक मोठी बातमी, राज ठाकरे यांना धमकीचा फोन आल्याची माहिती मिळते. बाळा नांदगावकर यांनी ही माहिती दिलेली आहे. राज ठाकरेंची सुरक्षा वाढवण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे. खरं तर संपूर्ण राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात भोंग्याचं राजकारण सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर राज ठाकरेंना धमकीचा फोन आला असल्याची माहिती सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी ही माहिती दिलेली आहे आणि त्यामुळे आता राज ठाकरे यांची सुरक्षा वाढवण्याची मागणी बाळा नांदगावकर यांनी केलेली आहे. अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. प्रणाली, राज ठाकरेंना धमकीचा फोन आला असल्याची बाळा नांदगावकर यांनी माहिती दिली आहे, काय अपडेट?
गेले काही दिवस आपण पाहतोय की राज्यात वातावरण तापलेलं आहे. विशेषतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या जो गुढीपाडव्याचा मेळावा होता त्या मेळाव्यात त्यांनी जे भाषण केलं त्यानंतर महाराष्ट्रातलं वातावरण थोड्या पद्धतीनं आपण बघितलं तर बदललेलं आहे आणि तेव्हापासूनच मनसे अध्यक्षांना विविध फोन आणि मेसेजेसच्या माध्यमातून धमक्या दिल्या जात आहेत आणि त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं धमकावण्याचे प्रयत्न केले जात आहेत किंवा चेतावणी देण्याचे प्रकार जे आहेत ते घडत आहेत, अशी माहिती मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी दिलेली आहे. या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय करायचं, पोलीस सुरक्षा वाढवून मागायची का, कारण एरवीही राज ठाकरे यांना पोलीस सुरक्षा आहे, परंतु ते त्याच्यामध्ये खाजगी सुरक्षा जी आहे ती मोठ्या प्रमाणावर आहे, तर त्यामुळे नेमकं काय करायचं, राज ठाकरे यांची सुरक्षा वाढवायची का, या सगळ्या संदर्भामध्ये आपण मनसे अध्यक्षांबरोबर चर्चा करून नंतर निर्णय म्हणजे साहेब निर्णय घेतील अशा पद्धतीची भूमिका बाळा नांदगावकर यांनी स्पष्ट केलेली आहे आणि त्या संदर्भात लवकरच बैठक होणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. उद्याच खरं तर मनसेच्या सगळ्या नेत्यांची, सरचिटणीस यांची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये राज ठाकरे यांना येणाऱ्या धमक्यांचा मुद्दा सुद्धा नक्की चर्चेला जाईल आणि त्यावर काहीतरी एक मार्ग किंवा त्यावर एक काहीतरी मागणी उद्या बाहेर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
निश्चितच प्रणाली, खरं तर बाळा नांदगावकर यांनी असं म्हटलंय की त्यांना फोन आणि मेसेज येत आहेत धमकीचे, तर या नेमक्या मेसेजमध्ये किंवा फोनमध्ये काय नमूद करण्यात येतंय, नेमकी काय धमकी देण्यात येते?
या मेसेजेसमध्ये नेमका काय मजकूर लिहिलेला आहे हे आत्ता सांगणं खरं तर कठीण आहे, परंतु स्वतः बाळा नांदगावकर यांनी या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे आणि आपण हे मेसेजेस वाचलेले असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
बर.
त्यामुळे नेमकं कुठल्या शब्दामध्ये तो मजकूर नेमका काय लिहिलेला आहे हे आत्ता सांगणं कठीण आहे. परंतु हे धमकीचे प्रकरण जे आहे ते गेले काही दिवस सातत्यानं सुरू आहे आणि त्यात वाढ होत असल्याची माहिती सुद्धा बाळा नांदगावकर यांनी दिलेली आहे.
निश्चितच प्रणाली, याबाबत अधिकही माहिती तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या batmya आपण पाहणार आहोत.